तर हॅलो मित्रांनो, आज आपण जाणार आहे तिकोना फोर्ट. 51 किलोमीटर आहे इथनं. मी आणि स्वामी मित्र येत आहे, वाट बघतोय आम्ही. आता सध्या आम्ही आहे भोसरीमध्ये, आम्ही निघणार आहे आता. तर मित्रांनो, यांची गाडी बंद पडलेली आहे I think, म्हणून ढकलत आहे. हे आमचे मित्र थांबलेले आहेत. तर चला एकदा आहे करा, चालू द्या आता, खालून जाऊ द्या मेन हायवे. तर मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे आणि आता आम्हाला अजून मजा येणार आहे.
चालतं चालतं आता काय नाही, आता आता पुन्हा अंग विचारलं काय नाही.
बघा तुम्ही, पाऊस चालू झालेला आहे, भरपूर मजा येणार आहे. संडे प्लॅनिंग म्हणजे खूपच मजा येते. आमचा ड्रायव्हर सध्या काकडत आहे, भरपूर पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाऊस आलेला होता, त्यामुळे आम्ही थांबलो थोडं आणि पुन्हा निघलेलो. तर बघू शकता पाऊस थोडा थांबलेला आहे आणि पुन्हा आम्ही आमच्या रस्त्याला. आम्ही निघलोय आता पुण्याच्या बाहेर, हिंजवडी फेस्त्रीच्या समोर. हा वा, बघू शकता छोटासा घाट लागलेला आहे.
आता स्पीड आला तरी इकडे नीट मध्ये जात आहे.
तर पाऊस भरपूर चालू आहे मित्रांनो. आमचा ड्रायव्हर तर सध्या बघा कसा चालवतोय, फुल फोकस. तर बघू शकता फोटोशूटसाठी आम्ही थांबलेलो आहे, कारण व्ह्यू मस्त आहे इथे, फुल खुश. हे बघा व्ह्यू, पाऊस पण भरपूर येतोय. मिनी वॉटरफॉल आहे इथे, बघू शकता तुम्ही. हे बघा मिनी वॉटरफॉल, धुकी पडलेली आहे वरती. अजून काय आम्ही पोहोचलो नाही आहे तिकोना फोर्टला, वेळ आहे. रस्त्यातच व्ह्यू दिसला आणि आम्ही थांबलो.
शेंदराचा भाळी टिळा, शेंदराचा भाळी टिळा, माती माळ गळा, ऐका हो तिची नवलाई. आतुड बडवीत बडवीत आली लखाबाई, आतुड बडवीत बडवीत आली लखाबाई. ए शेंदराचा भाळी टिळा, शेंदराचा भाळी टिळा, लिंबाची माळ गळा, ऐका हो तिची नवलाई.
मित्रांनो आम्ही आलो हडशी डॅमला, बघू शकता सध्या पाणी नाही आहे, पाऊस चालू झालेला आहे, आता वाढेल. हे बघा आमचे मित्र, हे बघा तो डॅम. आता आम्हाला तिथं जायचंय फोटो काढायला. बघू शकता तुम्ही, बघू शकता हा डॅम हडशी डॅम आहे. तो आहे तिकोना किल्ला. दिसत नाही सध्या, इथून जाणारच आहे आपण तिथे. सध्या आपण रूटलाच आहे. बघू शकता तुम्ही कसले व्ह्यू आहे बघा. वडापाव खाण्यासाठी थांबलोय,
स्नॅपचा किडा आहे.
बघू शकता
आमच्या ते इंस्टाचा किडा आहे. अरे बरोबर आहे की नाही?
है ना हे व्ह्यू आणि गरम गरम.
काय केलं माहिती
तर मित्रांनो, एवढा सगळा प्रवास करून आत्ता पोहोचलोय आम्ही तिकोना फोर्टला.
येत्या वरती बघ.
दिसते दिसते दिसते, बघू शकता तुम्ही. पायथ्याशी आलोय आम्ही. तर इथून पायी जावं लागणार आहे ट्रेकिंग. खरं तर आम्ही ट्रेकिंगला आलोय तर ट्रेक पायीच जाणार आहे. बघू शकता, दिसत पण नाही, पूर्ण धुकी पडलेली आहे. बघा रस्ता कसा आहे. खरंच रस्त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
एक प्लेट भजी असते आपल्याला. हे ठेवू इथे आता.
हे स्टार्टिंग पॉइंटला फोटो काढू का?
स्वामी थकला, दम येतोय. नाही नाही, चल पटकन. थकला का? आम्ही गड्या डोंगरीच राहणार. चल हो, चल चल, माहित नाही मला.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
इकडे आहे का? इकडे आहे की?
ए अण्णा ये रे, फोटो काढू. वरती ये इथे.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
परी नाही धीरच सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
नाही कसं वाटते? जय. बघू शकता चुन्याचा घाणा असा असतो बघा.
अजून वरती जायचं राव.
अरे नाही, त्याच्यात काडी टाकतात आणि घर. हा हा फिरवायचं गोल.
लाकूड टाकून बैल फिरवत होते.
रांगा लागल्या, दम आलेला आहे, दम आला.
बघू शकता गुफा आहे, पाण्याच्या टाक्या.
फोटो चांगले निघाले तर मग मुश्किल आहे.
Swami, how's the feel? How's the josh? Jai Shivaji, Jai Bhavani.
चांगला नाही फोटो बरोबर नको.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे भोसरीत.
फायनली.
आम्ही काय पूर्ण व्हिडिओ काढले नाही येते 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 वेळेसचा, कारण भरपूरच पाऊस होता, पूर्णपणे आम्ही भिजलेलो. आत्ता पोहोचलोय आम्ही भोसरीत. खरं तर अक्षरशः भरपूर मजा आलेली आहे.
वर्ण चल, वर्ण चल, वाई आली.
तुम्ही पण एकदा विजिट करा.